Radhe Radhe. Shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सोबत आहे. आज मी घेऊन आले नवीन व्हिडिओसोबत नवीन काहीतरी माहिती. तर हे बघा, हे झाडे वैजयंती मालाचं झाड आहे. कृष्णाच्या गळ्यात जे माळा असतात ना, त्याचं हे झाड आहे. आणि हे बघा, हे त्याचं बी, हे तुम्ही बघू शकता, हे त्याचं बी. हे बी आहे ना उगवायला, म्हणजे वैजयंती माळाचं झाड उगवायला ना दोन महिने लागले होते. मी हे जेव्हा झाड लावलं होतं ना तेव्हा हे दोन महिने त्याला मी पाणी घालीत होते. मी तेव्हा ते बरणीत लावलं होतं छोट्याशा. आणि हे बघा, त्याला ऑलरेडीच आहे ना इकून आहे ना धागा घालायला सिस्टीम आहे. थांबा तुम्हाला मी दाखवते बा. इकून आहे ना ऑलरेडीच त्याला धागा घालायला सिस्टीम आहे आणि इकून ते उगतं, म्हणजे त्याचे कोंब बिंब उगतात. हे मस्त हळूहळू हळूहळू हिरवं होतं आणि नंतर याच्यातून हे असं झाड उगून येतं. हे बघा, मी याला दोन महिन्यापूर्वी लावलं होतं, मग ते छोटंसं एवढं असं उगलं आणि नंतर आहे ना मग आता हे एक महिन्यात आहे ना इतकं मोठं झालं आणि त्याला दोन फाटे पण फुटल्या बाई ग. पानामधून आहे ना त्याला दोन फाटे पण फुटलेले आहेत. इकडून एक फाटा फुटला आणि इकडून एक फाटा फुटला. म्हणजे हे दोन महिने झाड आहे ना छोटंसं बरणीतच ठेवलं होतं मी. आणि नंतर हे झाड आहे ना इकडं ट्रान्सप्लांट करून त्याला हे कडीनं एक आहे ना मडक्याचं आहे ना वरचं असं कापलं होतं मी, तर ते पॉट लावलेलं आहे. आणि हा बघ किती छान याची ग्रोथ आहे. आता हे तीन महिन्याचं झाड झालेलं आहे टोटल. तर तुम्ही बघू शकता एवढंच झालेलं आहे हे आत्ताकीच. आता कशी ग्रोथ होईल मी त्याची तुम्हाला दाखव दाखवणच नंतर. त्याला फळं लागले का ते पण तुम्हाला दाखवन मी. हे चार पाच बिया आणल्या होत्या मी, याच्यातल्या एक बी लावली होती. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान हे रोपलेलं आहे मस्त. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत. आता हे झाड दे तीन महिन्याचं.